मला आता विशाल भाऊ सांगितले की काही मोजक्या लोकांपैकी आपण एक त्या कमिटीचे एक सदस्य आहात. निश्चित आपलं कार्य उत्तुंग कार्य होत राहील. आपल्या हातून अशाच प्रकारचं धार्मिक, सामाजिक कार्य आपल्या हातून होत राहो. आणि आजच्या या मंगलमय प्रसंगी जागतिक कीर्तीचे धर्मगुरू दलाईजी लामा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलात आणि जमलेल्या उपासकांना आपल्या त्या संघाची संकल्पना, दलाई लामाजी यांचा जे काही कार्य आहे ते आपण या ठिकाणी सर्वांसमोर सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्या संघामध्ये पूज्य भदंत धम्मतिस्सजी यांनी तुम्हाला सुरुवातीला त्रिशरण पंचशील प्रदान केलं, असे पूज्य भदंत धम्मतिस्सजी हे या ठिकाणी आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन शब्द मार्गदर्शन करतील. आणि भंतेजी बुद्ध बाबासाहेबांचे कीर्तन खूप सुंदर छान पद्धतीने बोलतात. की इच्छा जर असेल तर ते कीर्तन सादर करते. ते दलाई लामा भंतेजीचा, बाबांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढदिवस संपन्न होईल. मी भंतेंना सूचना करतो आणि काही जे काही भारत तिबेट समन्वय संघाचे काही कार्य आहे त्या सर्व समितीच्या वतीने भंतेंना विनंती आहे की आजच्या 86व्या वाढदिवसाच्या निमित्तानं जमलेल्या उपस्थितांना दोन शब्द मार्गदर्शन करावं. पूज्य भदंत धम्मतिस्सजी.
आणि त्याच भगवान बुद्धांच्या सर्वांना पुन्हा पृथ्वीच्या धर्माच्या स्थितीमध्ये टाकणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना पंचांग वंदन करतो. आणि आज या पवित्र अशा बुद्धभूमी मावसाळा येथे आज जो जगद्गुरु दलाई लामाजी यांचा 86वा वाढदिवस आपण सर्वांच्या वतीने आपल्या भारतामध्ये साजरा करत आहोत. कारण ते मूळचे तिबेटचे राहणारे, आता आईने सांगितलं तर त्या तिबेटमध्ये काही जे चीनमधले लोक आहेत, चीनमध्ये 225 कोटी लोकसंख्येपैकी काही मार्क्सवादी लोक आहेत, काही बुद्धिस्ट लोक आहेत, परंतु या बुद्धिस्ट लोकांनी बुद्धिस्टावरच, जसं की हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, जहाँ हमारी किश्ती डूबी वही पानी कम था. कारण ते जे बुद्धिस्ट लोक आहेत चीनमधले, त्या बुद्धिस्ट लोकांनीच दलाई लामाला तिथून हकलून दिलं. त्या जनतेवर अतोनात हाल केले, त्यांचे मुर्दे पाडले, खून केले आणि एक बुद्धाचा शांततेने जीवन जगणारा हा एक लामाच्या मधला तो एक सहावा धम्मगुरू दलाई लामाजी हे तिथून पळून आले. पळून आल्याच्या नंतर भारतामध्ये आल्यानंतर या भारतातल्या नागरिकांनी सर्वांनीच त्यांना सहकार्य केलं आणि त्या कितीतरी वर्षापूर्वीपासून आपल्या भारत देशात राहतात. ते तिथे धर्मशाळा आहे, तुम्ही कदाचित धर्मशाळाला गेले असेल, लडाखमध्ये धर्मशाळा आहे, त्या धर्मशाळेला मी जाऊन आलो, तिथं फार मोठं मेडिटेशन सेंटर आहे आणि एवढं तिथं ज्याला आपण स्वर्ग म्हणतो, अशी स्वर्गासारखी तिथं एक त्यांनी एक धर्मशाळा, तिथं धर्मशाळेमध्ये एक फार मोठं मेडिटेशन सेंटर बनवलं. आणि दलाई लामाच्या कार्यक्रमाला मी दोन तीनदा उपस्थित होतो, औरंगाबादमध्ये, कर्नाटकमध्ये, बिदरला, अशा दोन तीन ठिकाणी त्यांना मला जवळून पाहण्याचा योग आला, मी त्यांना जवळून बघितलं. अशा या महान धर्मगुरूला आपण त्यांची बराबरी करू शकत नाही, कारण ते या विश्वाचे विश्वगुरु आहेत. कारण त्यांना जगातील प्रत्येक समाजाचा, प्रत्येक धर्माचा माणूस त्यांच्या जवळ त्यांनी केलेला आहे. तो ख्रिश्चन असो, मुसलमान असो, बुद्ध असो, जैन असो, प्रत्येक माणसाला त्यांनी आपल्या करुणेनं आपलेसे केलेला आहे. असा महान धम्मगुरू याच्यानंतर होणे नाही, कारण हे लोक एक आपला लिमिटेडमध्ये कार्य करण्यासाठी येत असतात. आणि असा जागतिक धम्मगुरू त्यांच्या लामामध्ये जसं आता हे सहावे धम्मगुरू आहेत, त्यांची एक परंपरा आहे की दलाई लामाजी गेल्यानंतर पुन्हा एखादा कोणतरी लामा आणखी त्यांचा सातवा धम्मगुरू होऊ शकते. अशा प्रकारे आपण त्या दलाई लामाजीची जयंती या पवित्र ठिकाणी साजरी करत आहोत. हे फार मोठं तुमचं आमचं भाग्य आहे. आणि ज्यांनी हे घडवून आणलं, त्याला आपण तिबेट आणि भारत समन्वय समिती ज्याला समता म्हणतो, की समतेच्या मार्गातून दलाई लामांना पुन्हा आपलं जीवन स्वाभिमानानं जगण्यात यावं याच्यासाठी आपण सर्व मिळून त्यांना सहकार्य करणार आहोत, त्यांची मदत करणार आहोत की त्यांनी सुखरूप आपल्या देशामध्ये जाऊन शांतीचा संदेश आपल्या सर्व लोकांना पोहोचवण्याचं त्यांचं कार्य तिथं अधुरं आहे, त्यांनी ते पूर्ण करावं अशी आपली सर्वांची इच्छा आहे. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धर्मवाणी आईंना आणि विशाल भावना येईपर्यंत या वाढदिवसाच्या निमित्तानं भंतेंना मी सूचना करतो आपल्या सर्वांच्या वतीने आणि समन्वय संघाच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं एक गीत सादर करा.
आपल्या धर्मामध्ये एक शील आहे, गीत वादी सुतदसन नामेरमणी सिक्खापदं समाधियामि. भगवंतांनी सांगितलेलं आहे की भिक्षूंनी नाच गाणं वगैरे वगैरे आपल्या धर्मामध्ये त्याला निषेध मानलेला आहे. परंतु बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जसं भगवान बुद्ध हे संगीतप्रिय होते, त्यांची वाणी एवढी मधुर होती, ज्यावेळेस ते प्रवचनासाठी बसायचे, गाथा म्हणायचे, त्यावेळेस ते एवढे मंत्रमुग्ध व्हायचे बाकीचे लोक त्यांचा आवाज ऐकून, कारण ते संगीतप्रिय होते. आणि बोलण्यापेक्षाही कवनामधून धम्माचा प्रचार फार मार्मिक असतो. म्हणून ते सर्व उपासिकाच आहेत आणि उपासिका असल्यामुळं की रमाबाईचा वसा घेऊन आपण सर्व त्यांच्या पावलावर पावलं टाकून समतेचा, ममतेचा आणि क्रांतीचा मार्ग स्वीकारलेला आहे. कारण रमाबाईनं फार मोठा हाल अपेष्टा भोगल्या. त्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये स्त्रीचा फार मोठा हात असतो. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये सुद्धा रमाबाईचा फार मोठा वाटा होता. जर बाबासाहेबाला रमाबाईनं परवानगी दिली नसती तर बाबासाहेब बाबासाहेब झाले नसते. म्हणून त्या माऊलीचा, बाबासाहेबांचा, कारण जगामध्ये भरपूर लोकांनी प्रेम केलं, भरपूर लोकांच्या प्रेम कहाण्या प्रसिद्ध झाल्या, हिरा रांझा, लैला मजनू, शिरी फरियाद. परंतु बाबासाहेब आणि रमाबाईची एवढी प्रेम कहाणी मोठी होती. त्यावेळेस बाबासाहेब परदेशात जायचे, त्यावेळेस रमाबाई अशी पण म्हणायची नाही की साहेब तुम्हाला मुलं बाळ, पत्नी आणि जवळ स्वामी सोडून उठले की निघाले परदेशात, उठले की निघाले परदेशात, तुम्हाला घरचं काही वाटते का नाही, असं जर रमाबाईनं म्हटलं असतं बाबासाहेब परदेशात जाऊन एवढ्या मोठ्या डिग्र्या घेतल्या नसत्या आणि आज आम्ही जे जीवन सुखाचं भोगून राहिलो हे सुद्धा आम्हाला मिळालं नसतं. हे फक्त आमची एक कल्पना आहे, भावना आहे की बाबा आम्ही आमच्या मेहनतीने नाही केलं, आम्ही आमच्या मेहनतीनं काहीच केलं नाही, कारण आमच्या बापदाद्याने मेहनत केली पण ते हजारो वर्षे तिथच्या तिथंच होते. परंतु बाबासाहेबांना आम्हाला एक समतेचा, स्वातंत्र्याचा आणि बंधुत्वाचा जो मार्ग सांगितला त्या मार्गावर आम्ही अनुसरून, त्या मार्गावर आरूढ होऊन आज आम्ही एवढी प्रगती केलेली आहे. आणि याच मार्गावर जर आम्ही भगवान बुद्धाच्या धम्माप्रमाणे जर राहिलो तर याच्यापेक्षा आम्ही जास्त उन्नती करू शकतो. म्हणून एक मी रमाबाईचं गीत तुमच्या समोर सादर करतो, कारण या गीताचा कवी मी आहो, कारण हे गाणं मीच लिहिलेलं आहे आणि हे गाणं सुद्धा मीच गायलेलं आहे. म्हणून एक छोटीशी संकल्पना आहे की ज्यावेळेस बाबासाहेब परदेशामध्ये पैसे कमी पडल्यामुळं एक डिग्री घेऊ शकले नाही, म्हणून ते आपल्या मायदेशी परत आले. मायदेशी परत आल्यानंतर मुंबईला त्यांनी एका कॉलेजमध्ये लेक्चररची नोकरी स्वीकारली. ती याच्यासाठी स्वीकारली की त्यांना पुनश्च पैसे जमा करून परदेशात जाऊन ती डिग्री आणायची होती. म्हणून मुंबईला आल्यानंतर त्यांनी पै पैसा परपंचाला देऊन काटकसर करून परदेशात जाण्यापुरते त्यांनी पैसे जमवले आणि त्यांनी ठरवले की मला आता परदेशात जायचं आहे. तर ही गोष्ट रमाबाईच्या कानावर आली की साहेब परदेशात जात आहे. साहेब घरी संध्याकाळी आल्यानंतर रमाबाईनं बाबासाहेबाला विचारलं, साहेब मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे, काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेस बाबासाहेब म्हणते, रामू तुला काय बोलायचं आहे, काय मागायचं आहे सांग, कारण माझ्या अख्ख्या जीवनामध्ये मी तुला कोणतेही सुख देऊ शकलो नाही, तुला काय मागायचं आहे ते माग. रमाबाई म्हणले, साहेब मला काही नको, तुम्ही आहे ना, तुम्ही आहे तर माझ्यासाठी सर्व काही आहे, मला काही नको, फक्त माझी शेवटची इच्छा आहे की माझं मरण तुमच्या मांडीवर व्हावं अशी माझी शेवटची इच्छा आहे. म्हणून मला माझी विनंती आहे तुम्हाला साहेब की तुम्ही परदेशात जाऊ नका. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात, अगं रामू मलाही तुला सोडून परदेशात जावं असं वाटत नाही. रमाबाईला क्षयरोगाचा आजार झाला होता आणि क्षयरोगाचा आजार एवढा बळावला होता की रमाबाई म्हणे की आता मी कधी मरेल, कधी काय होईल माझ्या जीवनाचं मला सांगता येत नाही साहेब, म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही परदेशात जाऊ नका. त्यावेळेस बाबासाहेब म्हणते रामूला, अगं मला परदेशात जायची मलाही जावं असं वाटत नाही, परंतु काय करू, तुला तर फक्त क्षयरोगाचा आजार झाला म्हणे रमा, आणि या क्षयरोगाचे डॉक्टर या देशामध्ये भरपूर आहे, तुझ्यासाठी मी कोणताही डॉक्टर आणू शकतो रमा, पण माझ्या या समाजाला झालेल्या रोगाचा एकटा मी डॉक्टर आहे आणि मी जर डॉक्टर होऊन आलो नाही तर हा माझा समाज या दुर्धर आजाराने रोगाने मरून जाईल रमा, म्हणून मला परदेशात जाण्याची परवानगी दे. त्यावेळेस रमाबाई आपल्या भावना गीतातून व्यक्त करते. माय रमाई माऊली जशी पिंपळाची सावली, स्वतः राहिली उन्हात पण आम्हा केली सावली, काय वर्णू रमा तुझ नांदन, भीमाच्या घरातील तू शुभ्र चांदण. रमाबाई बाबासाहेब म्हणतात, अहो जगण्याची मज साहेब, अहो जगण्याची मज आशा नाही, दूर दूर जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका. हाडाचे मी काळ करुणी झिजली तुमच्यासाठी ओ साहेबा, झिजली तुमच्यासाठी. शिक्षण तुमचे पूर्ण करावो मी गेल्याच्या पाठी. समाज गाडा, समाज गाडा पुढेच यावो, मागे वळू नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका. उच्च शिक्षण घेण्यासाठी जाता परदेशाला ओ साहेबा, जाता परदेशाला. गौऱ्या वेचुनी संसार केला, संग घेऊनी यशवंताला. अहो नजरा भिडवा माझ्याकडे भिर भिर पाहू नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका. दागिन्याचा हट्ट कधीही मी पण केला नाही ओ साहेबा, मी पण केला नाही. गळ्यामध्ये पोती विना सोने घातले नाही. ऐका साहेब तुम्ही माझा गळा माझा सजवू नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका. हीच माझी आशा होती खांद्यावर जाण्याची, अखंड राहो भाग्य माझे रेखा कुंकवाची. अरुणा परी हे पोटी लेकरे दूर दूर ठेवू नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका. जगण्याची मज आशा नाही, दूर दूर जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका ओ साहेबा, सोडून जाऊ नका.
अशा प्रकारे या ठिकाणी जागतिक कीर्तीचे धर्मगुरू दलाई लामा यांचा 86वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न करत असताना ते भदंत अहमद यांनी आपल्या मनोगतातून दोन शब्द आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि रमाईच्या त्यागाचं त्याग या गीतातून आपल्याला रमाईचं गीत सादर केलं. त्यानंतर तर असं या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून हा 86वा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे, अशा मनीषाताई मुंडे यांच्या वतीने भिक्खू संघाला या ठिकाणी अष्टपरिष्कार, फलाहार आणि आर्थिक दान या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं दान होत आहे. दान विधीचा कार्यक्रम सुरुवातीला होईल. केक कापून वाढदिवस केला जाईल.
स्टिक नको लागली, स्टिक नको लागली. Imaṃ bhikkhusaṅghassa aṭṭhaparikkāraṃ phalāhāraṃ dānaṃ dema. Dutiyampi imaṃ bhikkhusaṅghassa aṭṭhaparikkāraṃ phalāhāraṃ dānaṃ dema. Tatiyampi imaṃ bhikkhusaṅghassa aṭṭhaparikkāraṃ phalāhāraṃ dānaṃ dema. Bhanteji, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून जागतिक कीर्तीचे धर्मगुरु दलाई लामा यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्ताने भिक्षू संघास अष्टपरिष्कार फलाहार देत आहोत.
आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून जागतिक कीर्तीचे धर्मगुरु दलाई लामा यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्ताने भिक्षू संघास अष्टपरिष्कार फलाहार देत आहोत.
या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो.
Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu tvaṃ paranti. बोला साधु, साधु, साधु. अशा प्रकारे या ठिकाणी भारत तिबेट समन्वय संघाच्या सदस्या मनीषाताई मुंडे यांच्या वतीने भिक्खू संघाला अष्टपरिष्कार आणि इथे दान दिले गेले. त्यानंतर पूज्य भदंत दलाई लामाजी यांचा 86वा वाढदिवस या ठिकाणी केक कापून आपण या ठिकाणी साजरा करूया. तेव्हा मनीषाताईंना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण केक कापून वाढदिवस संपन्न करावा.
या सगळे, तुम्ही सगळे.
ताई, उठा ना, उभे राहा.
इकडे बघा.
या इकडे.
एक मिनिट बघा, एक मिनिट बघा, इकडे बघा.
बोला बोला. मागे ना.
संपलं का?
या इथे, या. या. या.
सगळं ते सगळं अवघड काम आहे. सगळं सर्व अवघड पडलं.
इकडून दोन चार जणी या, तिकडून दोन चार जणी या. चार जास्त. या इकडून.
आता खाली घेऊ.
फक्त काय.